रंजना या एका नावात होती तेजस्वी सौंदर्याची झलक, अभिनयाची ताकद आणि एका वेदनादायक प्रेमकथेचा दाट सागर. ती होती एक अशी एक अभिनेत्री ज्याने मराठी चित्रपटसृष्टीत स्वतःचा ठसा इतका खोलवर उमटवला की मनोरंजन विश्वात आपली हक्काची जागा निर्माण केली होती. आज आपण व्हायरल चर्चामध्ये उलगडणार आहोत त्यांच्या आयुष्याची एक अशी गोष्ट जिथे प्रकाश, अंधार, प्रेम, वेदना आणि नशिबाची थट्टा हे सगळं एकत्र येतं. नमस्कार, मी दिव्या आणि तुम्ही पाहताय viral charcha. एकोणावीसशे सत्तर आणि ऐंशीचं दशक हे मराठी चित्रपटाचं सुवर्णयुग होतं आणि त्या काळात एक नाव सतत प्रेक्षकांच्या ओठांवर होतं, रंजना देशमुख. बिनकामाचा नवरा, मुंबईचा फौजदार, गोंधळात गोंधळ, असला नवरा नको ग बाई, गुपचूप गुपचूप, एक डाव भूताचा अशा असंख्य चित्रपटाने रंजनाने आपलं नायकत्व सिद्ध केलं. त्या कुठल्याही भूमिकेला न्याय देणाऱ्या होत्या. त्यांच्यात अभिनय एक प्रकारे रक्ताचंच होतं, कारण त्या होत्या ज्येष्ठ अभिनेत्री वत्सला देशमुख यांची कन्या आणि प्रसिद्ध अभिनेत्री संध्या यांची पुतणी. केवळ पाचव्या वर्षी हरिश्चंद्र तारामती या चित्रपटातून बालकलाकार म्हणून पदार्पण केले. एकोणावीसशे पंच्याहत्तर मध्ये व्ही शांताराम यांच्या चंदानी चोळी आणि अगं अगं जाळी या चित्रपटातून त्यांची प्रमुख भूमिकात एंट्री घेतली. झुंज, गुपचूप, अरे संसार संसार, भुजंग आणि जखमी वाघीण सारख्या चित्रपटात त्या हिट झाल्या. त्या कॉमिक रोल्समध्ये जितक्या सहज दिसायच्या तितक्याच त्या गंभीर भावनिक भूमिकांमध्येही गहिरं काम करायच्या. प्रेक्षक त्यांच्यावर जीव ओवाळून टाकायचे, निर्माते त्यांच्यासाठी स्क्रिप्ट लिहायचे, अभिनेते त्यांच्या अभिनय शैलीला सलाम करायचे. आणि या सगळ्यांच्या दरम्यान एक जोडी होती जी विशेष गाजली, रंजना देशमुख आणि अशोक सराफ. अनेक चित्रपटात त्यांनी एकत्र काम केले. ऑनस्क्रीन केमिस्ट्री इतकी अफाट होती की लोकांना वाटायला लागलं ही जोडी फक्त पडद्यावरची नाही, खऱ्या आयुष्यातही आहे. मग इंडस्ट्रीत चर्चा सुरू झाली, रंजना आणि अशोक सराफ एकमेकांवर प्रेम करतात. खरं तर दोघेही ना संबंध नाकारत होते ना स्वीकारत होते, पण जेवढं स्पष्ट नव्हतं तेवढंच त्यात गूढ होतं. काहींनी तर म्हटलं की लवकरच त्यांच्या लग्नाचंही जाहीर होणार आहे, पण या सगळ्याला एक अपघाताने थांबवून टाकलं. एकोणावीसशे सत्त्याऐंशी साली रंजना झुंजार या चित्रपटाच्या शूटिंगसाठी बेंगलुरूकडे निघाल्या होत्या, पण वाटेत त्यांच्या कारचा भीषण अपघात झाला. त्या वाचल्या, पण त्यांच्या शरीरातला आत्मविश्वास कोमडला. दोन्ही पाय निकामी झाले, डाव्या हाताला जबर मार लागला. डॉक्टरांनी सांगितलं त्या कधीच चालू शकणार नाही. त्यावेळी त्यांचं वय होतं फक्त बत्तीस वर्ष. एका झपाटलेल्याचं आयुष्य एका क्षणात स्तब्ध झालं होतं. जी उभी राहून अवघ्या सिनेसृष्टीला झुकवू शकत होती तिला आता व्हीलचेअरवर आयुष्य जगावं लागणार होतं.
सगळं थांबलं, अभिनय, स्वप्न आणि कदाचित प्रेमसुद्धा. त्या अपघातानंतर रंजना इंडस्ट्रीमधून पूर्णपणे गायब झाल्या. काही निर्माते वाट पाहत राहिले, काहींनी प्रयत्न केले, पण रंजनाची तब्येत, त्यांची मानसिक अवस्था यामुळे काहीच शक्य झालं नाही. तेवढ्यात अशोक सराफ यांच्या आणि रंजनाच्या नात्याबद्दल अफवांचा शेवटही झाला. दोघं कधीच एकत्र आले नाहीत. लोक म्हणतात रंजना अडकली, पण अशोक सराफ पुढे निघून गेले. ते खरं होतं की खोटं हे ह्या दोघांनाच ठाऊक असेल, पण एक मात्र निश्चित, त्या प्रेमकथेचं पुस्तक तिथंच मिटलं. पुढची तब्बल सोळा वर्ष रंजनाने एकाकीपणे व्हीलचेअरवर दुःख आणि आठवणींमध्ये घालवल्या. एक अभिनेत्री जी हजारो लोकांचं मन जिंकत होती, तीच आता एका बंद खोलीत स्वतःच्या सावलीशी संवाद करत होती. पण तिच्या शेवटच्या काही वर्षात एक असं नाटक तिने केलं ज्यावरून संपूर्ण महाराष्ट्र हेलावून गेलं. त्या नाटकात ती होती व्हीलचेअरवर पात्र, एक अपंग स्त्री जिला तिचा प्रियकर सोडून जातो आणि लोक म्हणू लागले हे नाटक नव्हतं, हे तर रंजनाचं आत्मकथन होतं. कदाचित त्या अभिनयाच्या माध्यमातून ती स्वतःच्या वेदना जगजाहीर केल्या होत्या. सहा मार्च दोन हजार परळ येथील घरी वयाच्या पंचेचाळीसव्या वर्षी हृदयविकाराच्या झटक्याने रंजना देशमुख आपल्यातून निघून गेल्या. त्या गेल्या, पण त्यांच्या डोळ्यातलं ते स्वप्न, त्यांच्या भूमिकांमागची ती तळमळ आणि त्यांच्या अधुऱ्या प्रेमाचं गूढ आजही आपल्या मनात खोल उतरलेलं आहे. जर रंजना देशमुख यांचा अपघात झाला नसता, जर ते प्रेम पूर्ण झालं असतं, तर आज मराठी चित्रपटसृष्टी कशी असती यावर तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि पाहत राहा Viral Charcha.
अहो, मला सारखा दम लागतोय हो. आज माझा अजिबातच मूड नाहीये. माझ्या हातापायाला मुंग्या येत आहेत हो. माझं खूप डोकं दुखतंय आज. अहो, माझ्या थायरॉइडच्या गोळ्या संपल्या आहेत, लवकर आणून द्या ना.
या सगळ्या कुरकुरी आपण देखील रोज ऐकता का?
हो ना.
अहो, या त्रासावर सोपा उपचार आहे. Doctor Chate's homeopathy clinic, Mumbai, Pune, Nashik, Sambhajinagar सगळीकडे त्यांच्या शाखा आहेत.
डॉक्टर चाटेज होमिओपॅथी क्लिनिकला अवश्य भेट द्या आणि घरातली कुरकुर कायमची बंद करा.
अ?
थायरॉइडची.